श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 29 जानेवारीला आहे मौनी अमावस्या. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. सनातन धर्मात अमावस्या तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले गेले आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या सर्व तिथींमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अमावस्येला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या किंवा दर्श अमावस्या असे संबोधले जाते. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि इतर पवित्र नद्यांवर स्नान करतात. आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. पितरांना तर्पण व पिंडदान करतात. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण आणि श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देते. यंदा मौनी अमावस्येला प्रयागराज येथे आयोजित महाकुंभ मेळ्यात अमृत स्नानाचा शुभ योग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, मौनव्रत आणि दान पुण्य यासारखे शुभ कार्य अत्यंत फलदायी मानले जातात. जीवनात सुख समृद्धी येते असेही मानले जाते. पंचांगानुसार मौनी अमावस्या पौष महिन्यातील कृष्ण पक्षात अर्थात 28 जानेवारीला रात्री 7:35 प्रारंभ होईल, तर 29 जानेवारीला सायंकाळी 6:05 ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आला पैसा तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी पण चालेल. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, तसेच काळे तीळ टाकायचं आहे, तसेच आपण थोडंसं मीठ आणि कच्चं दूध टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होईल, तसेच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होईल. या दिवशी आपण नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कोणतंही शुभ काम करताना आपण पहिल्यांदा देवाचं नाव घेतो आणि नारळ फोडतो. नारळाचा उपयोग रोजच्या खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये अतिशय आवडीने केला जातो. तर नारळाचं पाणी आरोग्यास अत्यंत उपयुक्त असतं. नारळाच्या झाडाला जसं आपण कल्पवृक्ष म्हणून पाहतो, तसेच नारळाचं आपल्या आयुष्यातील महत्त्व अनन्यसाधारण आहे. खरे तर याला एक आध्यात्मिक बाजू देखील आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनूसोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात.
नारळ ही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या 3 डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला जातो. याशिवाय असे मानले जाते की एकदा ऋषी विश्वामित्र इंद्रावर रागावले आणि त्यांनी दुसरा स्वर्ग निर्माण करण्यास सुरुवात केली. पण दुसऱ्या स्वर्गाच्या निर्मितीबद्दल ते असमाधानी होते. मग ते संपूर्ण विश्व वेगळे करू लागले. दुसऱ्या जगाच्या निर्मितीमध्ये त्याने मनुष्याच्या रूपात नारळ निर्माण केला. त्यामुळे नारळाच्या शेंड्याला बाहेर 2 डोळे आणि एक तोंड बनवले गेलं असंही सांगितलं जातं. आता याच नारळाचा आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. पण सर्वात प्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे देखील तुम्ही एक दिवा प्रज्वलित करू शकता. कारण की एखाद्या मंगलमय प्रसन्नमय वातावरणात जर आपण उपाय व सेवा केली तर ती सेवा नक्कीच फलदायी ही ठरत असते. आता हा उपाय कधी करायचा आहे तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय व ही सेवा करू शकते. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. त्यापैकी पहिला उपाय तर आपण एक नारळ घ्यायचा आहे. आता नारळ पाण्याने भरलेला असावा. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. तसेच गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तर ते देखील उघडं ठेवायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता यानंतर भीमसेनी कापराच्या आपल्याला 4 ते 5 वड्या घ्यायच्या आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. आपण साध्या कापराच्या तुलनेत भीमसेनी कापूर हा अत्यंत प्रभावी ठरतो. तसेच तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्यामुळे भीमसेनी कापूरच घेण्याचा प्रयत्न करा. आता या नारळावरती आपल्याला भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि हा जाळायचा आहे. याला कपूर होम करणे असंही म्हणतात. आता हे जेव्हा जळत असतं तेव्हा आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा जप करावा. आता कापूर जळाल्यानंतर तो नारळ आपण खाली ठेवायचा आहे. त्यानंतर आपण माता लक्ष्मी समोर हा नारळ ठेवू शकता. आता आपल्याला महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आहे. तसेच विष्णू सहस्रनामचं पठण देखील एक वेळा करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण मनापासून आणि श्रद्धेने आपण विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेतो पण मेहनतीचे काही फळच मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने सांगावे. त्यानंतर तो नारळ आपण तिथेच राहून द्यायचा आहे. रात्रभर तिथेच ठेवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये देखील तुम्ही हा नारळ टाकू शकता.
आता यानंतरचा दुसरा उपाय करायचा आहे. हा उपाय देखील नारळाचाच आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होण्यास नक्कीच मदत होईल. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये मुलं असतात आणि मुलांना देखील नजरबाधा होत असते. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही. तसेच मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये देखील आपल्याला फरक हा दिसून येत असतो. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल किंवा पती असतील, अशा प्रत्येकावर जर आपल्याला समस्या असतील तर त्या व्यक्तीवरून आपण नारळ उतरून टाकायचा आहे. पण पहिल्यांदा एक नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर या नारळावरती आपल्याला सिंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. कुंकवाने देखील तुम्ही त्रिशूळ काढू शकता. हा उपाय करण्याच्या अगोदर देखील आपण देवघरामध्ये तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता त्रिशूळ काढल्यानंतर आपल्याला ज्या व्यक्तीची नजर काढायची आहे त्या व्यक्तीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अगदी हा एकच नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवला तरी पण चालेल. मुलावरून, मुलीवरून, पतीवरून, तुमच्या स्वतःवरून देखील हा नारळ तुम्ही उतरून घेऊ शकता. आता मुलावरून उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाच्या मागे जी काही एडापेडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, आजारपण असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. तसेच पतीवरून उतरवताना देखील आपण असंच म्हणायचं आहे. आता यानंतर घरातील सर्व व्यक्तींवरून हा नारळ उतरवल्यानंतर आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. आता घरावरून देखील हा नारळ आपण 7 वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, घरामागे जी काही इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे असतील तर ती पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर हा नारळ घेऊन आपण घराच्या बाहेर जायचं आहे. आता घराच्या बाहेर जाऊन एखाद्या रिकाम्या जागी आपण हा नारळ टाकून द्यायचा आहे. तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा इतरत्र कुठेही टाकला तरी पण चालेल. पण आपण जो नारळ टाकणार आहोत त्या नारळामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जेव्हा नारळ टाकायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच नारळ टाकून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. नारळ टाकून आल्यानंतर घरामध्ये यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. तसेच या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला भरपूर वेळा शत्रूचा त्रास होत असतो किंवा आपण कोणतंही काम हाती घ्या ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. अशा वेळेस आपण एक नारळ घ्यायचा आहे, उडीद घ्यायची आहे आणि हे घेऊन हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. आता मंदिरामध्ये आपण नारळ आणि उडीद आपण तिथे हनुमानांना अर्पण करायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती त्यांना सांगायची आहे. मग तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही किंवा शत्रूचा त्रास होतो. त्यानंतर आता तिथे बसून आपण हनुमान चालिसाचे पठण करावे. यामुळे देखील आपल्या अडचणी, अडथळे, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.